आज बनवूया बोंबल्या घेवडा. कांदे, टोमॅटो, कच्चे शेंगदाणे, सोललेला लसूण, घरगुती मसाला, न सोललेला कावळा लसूण, कच्चे बटाटे, जाड मीठ, हळद पावडर. हे बघा बाळांनो, आता हे धुवून आणली, आता हे सोलायची. मागचं तोडायचं, रेष काढायची, पुढचं तोडायचं, रेष काढायची आणि याचे तुकडे करून टाकायचे. बाळांनो, पाटा धुवून घेते बोंबील घेवड्याच्या वाटणासाठी. शेंगदाणे, सोललेला लसूण. बघा बाळांनो, हा न सोललेला कावळा लसूण आहे. हा घरगुती मसाला, हे जाड मीठ, हळद पावडर. जरा जरा टेचायचं, मग घसरायचं. जास्ती बारीक वाटायचं नाही, आबाड दोबाड ठेवायचं. झाला बरं का बाळा आपल्या शेंगदाण्याचा कूट. चूल पेटली, आता कढई ठेवते, तेल टाकते. बारीक कापलेला कांदा, कांदा लाल झाला, आता टोमॅटो टाकते, कापलेले बटाटे, हा पाट्या वाटलेला मसाला शेंगदाणा कुटे चांगलं परतून घ्यायचं. शेंगदाण्याचा मसाला वाटलेला आहे. आता या बोंबल्या घेवड्याच्या शेंगा टाकीते. हे मसाल्याचं पाणी आहे, हे चांगलं हलवून घ्यायचं. बाळांनो, थोडस पाणी घालते बरं का, म्हणजे आपली भाजी शिजन. झाला आपला बोंबील घेवडा. आता तुला वाढते बरं का मी. हे घे बोंबील घेवड्याची भाजी. आली बरं का भाकर बाळा, तांदळाची भाकर आणि बोंबील घेवडा गरमागरम.
झालं?
हा, झालं.
अरे वा. बघा मित्रांनो, तर मस्तपैकी आपली तांदळाची भाकर आणि बोंबील घेवडा केला मस्त चुलीवर. घेऊ आता मस्तपैकी फर्स्ट बाईट खाऊया.